कोयरी, कोयरीचा बुट्टा हे इतकं आपल्या संस्कृतीत डीप रूटेड आहे. पण तुम्हाला माहितीये, कोयरीचं ओरिजिन भारतात झालेलंच नाहीये. कोयरी मुळात आपली नाहीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Hello everyone, welcome to Pratha. This is Kavita Koparkar. Koyari हा जो आकार आहे हा साधारणतः 11व्या शतकात पर्शियामध्ये ओरिजिनेट झाला. पर्शियामध्ये ह्या आकाराचे कापडांवरती, त्यांच्या चादरींवरती, शालींवरती ह्या आकाराचे मोटिव्स यूज व्हायचे. तेव्हा त्याला बोटे असं नाव होतं. बोटे बोटे असं ह्या आकारांना, मोटिव्सना म्हटलं जायचं आणि त्याच्यावरून बुट्टा हा शब्द ॲक्च्युली आपल्याकडे आला. मुघलांनी पर्शियामधनं काही कारागिरांना बोलवलं आणि काश्मीरमध्ये पश्मिना शाल्स विणायला लावलं. हे कारागीर अत्यंत नंतर त्याच्यात तरबेज झाले आणि पश्मिना शालींमध्ये कोयरीसारख्या आकार, म्हणजे कोयरी हा शब्द त्याला नंतर पडलाय, पण हा जो आकार होता हा पश्मिना शालींमध्ये भरभरून वापरला गेला. पश्मिना शाली या अत्यंत किमती समजल्या जायच्या, अत्यंत रेअर आणि अप्रतिम असं ते सॉट आफ्टर अशी ती शाल होती. ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनी थ्रू हे आपली काश्मीरी शॉल, ही पश्मिना शॉल जी आहे ही युरोपमध्ये नेली. युरोपमध्ये ह्याची प्रचंड क्रेज वाढली. अगदी नेपोलियनची वाईफ जोसेफिन हिनी तर त्याला असं पेट्रनेज दिलं आणि प्रचंड त्याचा डिमांड वाढवला युरोपमध्ये. मग काय झालं की फ्रेंच कल्चरमध्ये या पश्मिना शालींच्या खूप चीप कॉपीज पण तयार व्हायला लागल्या. त्याच्यानंतर ब्रिटनमध्ये इंडस्ट्रियलायझेशनमधून जेव्हा त्यांची टेक्स्टाईल इंडस्ट्री बहरली तेव्हा ह्या पश्मिना शॉल्सचं, ह्या प्रकाराच्या मोटिव्सचं मास प्रोडक्शन व्हायला लागलं. आणि हे कुठे सुरुवात झाली माहिती आहे? स्कॉटलंडमधल्या पेसली नावाच्या एका टाउनमध्ये. आणि म्हणून कोयरी आपण ज्याला म्हणतो त्या आकाराचा हा जो मोटिफ आहे हा ॲक्च्युली इंग्लिशमध्ये पेसली मोटिफ अशा नावाने ॲक्च्युली ओळखला जातो. खूपदा तुम्ही ऐकलं असेल की इंग्लिशमध्ये वर्णन करताना beautiful paisley motifs, intricate paisley motifs, paisley designs असं म्हटलं जातं. तर हे त्या गावावरून त्या आकाराला दिलेलं नाव आहे. त्यामुळे पेसली हा ॲक्च्युली आधी पर्शियामधून भारतामध्ये, मग भारतामधून युरोपमध्ये आणि नंतर युरोपमधून परत त्याचा इतका इन्फ्लुएन्स जगभर झाला की परत त्या मोटिफ पासून किंवा तो मोटिफ वापरून असंख्य गारमेंट्स बनवली गेली आणि अर्थातच साडी हे जे वस्त्र आहे याच्यामध्ये भरभरून हा मोटिफ यूज झाला.
ह्यालाच त्याच्या आकारामुळे, तो असा एका कैरीसारख्या आकाराचा आहे, साधारण रॉ मँगो सारखा त्याचा शेप आहे आणि त्याच्यामुळे आपल्याकडे त्याला कैरी, कोयरी, अंबी असं वेगवेगळ्या भाषेत म्हटलं जातं. भारतामध्ये कोयरी ह्याचं पुन्हा तेच सांगते की असं नाहीये की त्याचा जन्म पर्शियात झाला, त्या भारतीय नाहीये. भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत डीपली रुटेड असा हा बुट्टा आहे, असा हा मोटिफ आहे. आणि फक्त साड्यांमध्येच नाही तर आपल्या चांदीच्या वस्तूंमध्ये किंवा मंदिरांच्या इंट्रिकेट कलाकुसर जी आपल्याला दिसते, कार्विंग्स दिसतात त्याच्यामध्ये, अशा वेगवेगळ्या कल्चरली डीप रुटेड हिस्ट्रीमध्ये सुद्धा तुम्हाला पेसली मोटिफ म्हणजेच कोयरी मोटिफ दिसेल. कोयरी हे आपल्याकडे तो जो शेप आहे तो फर्टिलिटीचा सिम्बॉल आहे आणि म्हणून साडीमध्ये तो भरभरून वापरला जातो आणि शुभ पण मानला जातो. असा हा कोयरी बुट्टा हा खरं तर भारतातनं नाही तर पर्शियातनं आणि नंतर युरोपमधनं आपल्याकडे आलेला आहे आणि तो जगभर फेमस झालेला आहे. 1960 साली, तुम्हाला गंमत सांगते, 1960 साली बीटल्स हा जो बँड होता ज्याची जगभर क्रेज होती, it was a biggest influencing band in the world, त्यांनी पेसली मोटिव्सचे शर्ट्स घालायला सुरुवात केली आणि ती क्रेज इतकी वाढली जगभरामध्ये, त्यांच्यापैकी एकाच्या रोल्स रॉईसवरती सुद्धा पेसली मोटिव्स पेंट करून घेतलेले होते, इतकी ती क्रेज जगभर होती. त्यामुळे अर्थातच जगभर क्रेज असलेलं हे आपल्या भारतीय संस्कृतीशी निगडीत असलेलं ते मोटिफ आहे. आपल्याकडे त्याला फर्टिलिटीचं सिम्बॉल मानलं जातं म्हणून ते मोटिफ आपल्याकडे भरभरून वापरलं जाणार आहे. असं हे कोयरी बुट्टा किंवा कोयरी मोटिफ. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल, इंटरेस्टिंग वाटली असेल. असेच वेगवेगळे विषय घेऊन मी तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्हाला कुठल्या विषयांवरती मी व्हिडिओज करायला आवडतील ते नक्की सांगा, कमेंट्समध्ये मेन्शन करा. Pratha by kavita koparkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह अवेअरनेस क्रिएशनचे व्हिडिओज पोस्ट करत असते, तेही नक्की बघा. नोटिफिकेशन्सचा आयकॉन नक्की प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्हाला नवीन व्हिडिओजचे अपडेट्स त्याच्यामुळे मिळतील. धन्यवाद.